तर चांगलंच सांगन ना.
नासकी कुठली,
काय ग,
हा,
कशाला आली काय माहिती.
त्यामुळे लोकांना आवडते होत्या मला.
स्वतःच घर नासलंय आणि दुसऱ्याला बोलायला चालले.
हो ऐ शांत बस. स्वतःच घर नासले, स्वतःच घर लय धुतल्या तांदळाने आहे का ग? हा पण कशाला आलीस
माझा नवरा नाही दारू बिरू पित.
आवाज हळू कर ना,
तू?
हम्म.
घरी जागे होईन.
किती ओरडती बाबा, किती ओरडती आणि काय नवऱ्याची बाजू घेती, बाप रे बाप.
जागे काय नवऱ्याची बाजू घेते.
नवरा पाहिला तर ढंगावर नाही.
ढंगावर नाही, लय लय बोलू नको.
कुठे ढगावर आहे का?
हा, बघा बसायचं तरी
ढंगावर नाही ना बंगावर नाही, तुला काय घेणं देणं आहे?
असं मिरच्या देऊच नको येईल आता.
शिस्त आहे का, बसतं कशाल.
तू कशाला आलीस मग माझ्या घरला? जा की तुझ्या दार.
अगं पण मी तुला विचारायला आले होते ना.
हा कसा पण बसेल का तुझ्या मांडीवर बसलाय वय?
मी तुला विचारायला आले होते ना तुझा नवरा कुठे आहे
हा
मी कुठे बसलो का?
म्हणून.
नाही बसलो का?
पण तुला हा हो काय काम आहे? हा बोल बाई बोल.
हा दादा, तुम्ही दारू पिते का
हा
दादा,
नाही?
दादा
हा
मी दादा
दादा बोला आणि माझ्याच नवऱ्याची चांगली मार.
हा, वा वा वा, काय बोलते बाई
वा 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 वा.
दादा, मी दादा मला नाही बोलायचं, पण
तू, आणि काय नाही, काही शिस्तच नाही बोलायचं.
नाही शिस्त
मला बोलायचंच
हा,
आम्हाला, तुला लय शिस्त आहे ना, जा
नाही. मला
नाही तर काय.
अशी तोंड वासून.
बोलायचंच नाही. मग दादा म्हणत
काय बोलते स्वतःला तरी तुला कळतं का तू काय बोलते तर?
नाही कळत जा जा, नाही कळत तुला लय कळत.
ना, काही पण आपलं उगाचच, माझा नवरा दारू नाही पित, माझा नवरा दारू नाही पित.
हा उगाच माझा नाव मग तुझ्या नाही ना पीत, मग जा, मग जा घेऊन बस.
पिऊ दे ना, पिलं तर काय होतंय?
माझा नवरा नाही पित ना.
जाऊ
पिलं तर म्हणजे
पण जे ते सांगायचं ना की माझा नवरा दारू पितो, खरं खरं बोलायचं ना.
दे, काय बोलू नको.
बोलती माझा नवरा दारू पित नाही, माझा नवरा दारू पित नाही.
हा मला खोटच बोलायचंय, काय करणार आहेस? काय करणार आहेस? मला खोटच
सारं
जाऊ दे.
बोलायचंय.
दुनियाची तर खोटी आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये खोटं खोटं खोटं.
हा हा हाय तर हाय खोटी, हाय तर हाय खोटी.
मी नाही बोलत बरं का खोटं.
हं?
हो तुम्ही तर शांतच बसा, कळलं का?
तुम्हाला माझ्याशी काम होतं. थांब थांब, माझ्याशी काही काम होतं, बोला ना. काय म्हणताय आपण एकांतात बोलायचं का?
नाही, मी विचारायला आले होते
आठवण आली तुम्हाला माई?
हसती लाज तरी वाटते का ग तोंड वाशे? हा कशाला आली काय माहिती,
हिचं काय नाही हो, हिचं चालूच राहते, तर ऐकून ऐकून कंटाळा आला. तुमचं ऐकतो मी, बोला काय म्हणताय?
ऐकून येतो. हा
नाही, मी तेच विचारायला आले होते की बाबा तुम्ही कुठे आहे म्हणून सनी 2-3 दिवस दिसले नाही.
अरे बापरे, म्हणजे माझी एवढी आठवण आली.
बघितलं ना?
आठवण यायचं काय त्याच्यामध्ये, बाजूवाला माणूस दिसला नाही बाबा, 2-3 दिवस झाले.
हो बाजूवाला माणूस आहे.
मी म्हटलं बाईच दिसते एकटी, तर बघू जाऊन काय चालू आहे काय नाही.
हो का तुला एवढ्याच चौकशी करायला येतात वय?
तर
कोण कुठं आहे कोण नाही.
बाजूवाला कोणी आहे नाही आहे बघितलं तर मग बरं ना.
हो कशाला
हाय, कुठे जाणार आहे लोक?
हा, अगं
दुसरा नाही का शेजार धर्म तुला? का माझंच दार दिसतंय?
याच्यावरनं तर कळालं ना.
दुसऱ्याच्या पण घरी जाते असं थोडी ना तुझ्याच घरी आले म्हणून, पण दुसरे असे नाही बोलत मला.
हो का सगळ्यांच्या नवऱ्यांनाच विचारते काय?
आपण याच्यावरनं मला एक कळलं ना की तुम्हाला माझी आठवण आली बा, बाकीचं काही नाही.
हा,
तुम्ही पाय, तू पण आठवण काढायचं, बाहेरच्या शेजारच्या बायका माझी आठवण काढी त्या. पाय मी किती चांगला माणूस आहे आणि तू आठवण काढायची.
बरंच बाई तुम्हालाच नावं काढतात ते.
बघ बाई तुझा नवरा किती चांगला आहे तर बघ.
हम्म.
शिजुका वहिनी, आपलं शिजुका वहिनी पण आठवण काढायचं. बिचार गेलाय मुंबईला, आता येतील मुंबईवरून, समुद्र आणणार आहे ते इकडं, पाण्याचा प्लांट आणणार आहे.
हो हो हिला मोठा समुद्र आणायला सांगते, मग ह्याच्यात तुम्ही वाद बसा.
दोघं.
हम्म तेवढीच काम आहेत.
गेलाय, गेली समुद्र वहिनी समिंदर आणायला. आता दोघ जण त्याच्यामध्ये पवत बसा.
हो
चिचुका वहिनी त्या
चिचोका असो बुचोका असो काही पण हो.
हो आम्ही पाहू कधी नाही पाहू, तुला काय घेणं देणं आहे?
बुचुका
नाही, आता तुम्ही तर बोला ना त्याच्यात पोवायचंय.
हा पण तुला काय घेणं देणं आहे?
दोघं नवरा बायको त्याच्यातच पोहत बसा, घरचं काम पडलंय तसंच.
हो मग ये, मग तू करायला येत जा, धर. हा कर, धर बाई कर
माझी का गरज चालली करायची? आता तवाची तर तू देत नव्हती ना, घे आता.
करतले असेल का तुम्ही?
नको आता घे की घे.
मला नको, मला नकोय मिरच्या पण नको नाही पण नकोय, काहीच नकोय.
मला नको मला नको. हा
माझं आता डोकं फिरलंय, मी आता चाललो गावचा विकास करायला.
हो आपटताल विकास करताय, स्वतःचा विकास याय नाही करायला.
हा, चाललाय तुझा नवरा गावाचा विकास करायला बघ.
हा अय, तुला काय करायचं?
चाललाय गावाचा विकास करायला. माझा नवरा दारू पित नाही, माझा नवरा दारू पित नाही.
मी आहेत ना. अय, मी आहे ना बोलायला.
अरे तू आहे मग तुलाच सांगते ना की माझा नवरा दारू पित नाही, कशाला बोलते?
पण मी आहे ना, मी आहे ना माझ्या नवऱ्याला बोलायला. तुला काय घेणं देणं आहे?
हम्म. मी तुझ्या नवऱ्याला थोडी ना बोलले बोलले की बाबा बघ चाललाय दारू प्यायला.
हा.
स्वतःच्या नवऱ्याची गवाही घेते की माझा नवरा दारू पित नाही.
हम्म. फुकणे, जास्त बोलू नको, या फुकिरीनं तुला मारल, कळलं का?
हम्म. सारखी जळत असती, सारखी जळत असती. हा.
उगाच तोंड नको, उगाच भांडणाचं कान नको आणू.
मला नाही येत भांडणं करता, तू स्वतः भांडणं कर.
हम्म. जेव्हा मी ठरवते ना मला एकतर माझं तोंड वाजवायचं ना, तेव्हा कोण ना कोण येतंयच माझ्या दारात ह्या चाकदुमच्या नावाने बोंबलत.
हा. हम्म. हम्म. तुझ्या दारात का तुला नाही तर बोलवायला आले, ते पाहुण्याला बोलायला आले होते तुझ्या नवऱ्याला.
पण माझा नवरा आहे, मला काय करायचंय?
अगं काय नवरा नवरा करती, नवरा नवरा नवरा, सारखा दारू पितो नवरा नवरा.
मग काय करू? मग काय करू?
का तुलाच नवरा आहे का, दुसऱ्याला नवरा नाही?
हो. हा, नाही नाही.
आणि तुझा लय सोन्यासारखा नवरा उतरलाय.
हो, सोन्यासारखाच आहे.
हा.
तुझा नाही ना सोन्यागत, म्हणून नाही येतेस सारखी सारखी चकदुम कुठं आहे हो, चकदुम कुठं आहे हो?
सांगते. हम्म.
आलीस ना गावावरून कुठल्या तरी, मग ये ना नीट गप्पा मार ना, का माझ्याच नवऱ्याचं नाव?
हम्म. तर मग मी तुला चांगलंच बोलले होते ना की बाबा तुझा नवरा कुठे म्हणून सनी का घेऊन बसायचं आहे का मांडीवर?
हा. बरं, दारुड्याकडे पण काम असते ते.
तू पण घेऊन बसती का मांडीवर?
मी बरोबर घेऊन बसते, कुठं बसायचं ना माझ्या नवऱ्याला घेऊन बरोबर घेऊन बसते.
हा. हा. सांगते तू एक.
तुला बसायचंय का?
मला नाही बसायचं, तूच बस घेऊन सनी.
नाही ना. हम्म. आम्ही बसलोय, तुला नसल का तुला काय घेणं देणं आहे?
सारखं दरवाजातच तर बसलेले असती, इकडचं तिकडचं बघत.
माझं घरदार आहे, मी कुठं पण बसल, इथं बसल, इथं बसल. हा.
काम पडलेलं असतं तसंच आणि स्वतः मांडी घालून बसती.
अगं पण तू माझी काय सासू आहे का? सासू बिसू आहेस का?
हम्म.
कधी सासूने नाही नाचवलं?
सासू सोडून गेली म्हणून तर तू आता अशी झाली ना.
अ
सासू असती तर बरोबर तिने केली असती तुझी बरोबर.
काय केली असती? काय केली नसती, चांगलीच होती.
हा. बरोबर तुला कुठून कुठून बारीक केली असती तिने.
हम्म. हम्म.
चालली सांगायला.
तू बारीक झाली ना म्हणून अशी बोलायला लागली, तोंड वाशे.
चल बाई, जाते मी.
हो, जा एकदाचीच.
तुझ्या पुढं डोकं लावून काही फायदा.
हो, आणि डोकं पण लावू नको. कशाला येते ती काय माहिती बिनकामाच्या, माझ्या चौकशा करायला, चाकदम कुठं आहे, ही कुठं आहे, तोंड वाशी. हा.